ओ my God, ओ बाळ खेळतय माझं, बारकं बाळ खेळतय, मोठं बाळ काय करतय?
भरते डबा आता. ती नाही बाया डब्याला तुझ्या.
आयु हातानी भरतय ग माझं बाळ, हातानी भरतय लागा काम
हो भरतय.
माझी मम्मी.
ग करतय. अभ्यास केला का?
हो.
अरे वा, एकच नंबर.
रात्री काल अभ्यास केला नव्हता, रात्री रात्रीचा अभ्यास करून ठेवला शाळेत नाही आले आले लगेच.
पोरगी कोणाची?
हम्म, गावातल्या माणसांची.
नाही.
मग कोणाची?
मी तुझी ढोली ढोली.
आणि काय अयो खायला काय माहिती का तिला डब्याला का? अयो काय
पोळी.
पोरे भाकरी बेसन पोळी.
कशाची? अंड्याची होय. स्वामींनी होय स्वरा,
हो.
स्वामींनी नको म्हणायला.
काढून का पण टाकते भाकरी.
अगं बस ना डबा.
मी कसं तिकडं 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 तिकडं
वाचा.
खाऊ दे ग, खाऊ दे.
एवढी भाकरी पुरल का?
मांडी घाल की स्वरा, बसाय काय तर खाली की गार लागते ना,
चल
हो.
बसाय काय तर घ्यायचं.
थांब, झाली पोळी तिकडं कर थोडी माग.
माझं बेशी पोळी.
हम्म पोटभर जेवायचं हा बाळा. ए माझ्या बबड्या, माझं बबडा या मका बी घेऊन दे ना. कसं करतोय?
तुझं नाही ती खेडाच आहे ती.
होय ग, कोणाची आहे तू?
मी मम्मी.
स्वामिनी स्वामिनी आहे तुझी.
असं आहे होय.
हम्म.
शमी दे.
हम्म, कशी म्हणते का आपल्या बाळाला?
शनी आहे स्वामिनी.
शनी दे.
लागत्यात वाटणी काय भानगड आहे ह्यात बी वाटणी होय.
नाही दे.
नाही थांब रे,
मग काय?
वाट नाही डब्याला नाही खायला. थांब
माझा पत्ती.
अयो
चपाती येते धर. बस पुरल का? कशाला त्यातच खाती सतरा भांडी घासून.
सकाळची डब्याची स्वराची तयारी बा कस काय चालली आहे?
धर धर.
काय चपाती भरली काय?
नाही भाकरी यायचं
लागा चपाती करायची हा होय ग.
लय त्याला करायला दळण दळण.
अ, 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 अ.
माझा चहा गेला गोठा उठून ग जरा.
कुरडीस खाटी होय, कुरडीस खाटी होय.
ए
पुरली नाही भाकरी सांगते खा.
माझी
जा बाहेर.
देऊ का ताई भाकरी व्हायचं की त्यात कसं झाले बघू दे पोळी बघू का?
जली के
गॅस गेला पाणी जा.
आम्ही बसलो.
थांब आली चहा पिऊन थांब थांब.
मी माझी बाटली.
बाटली भरून हाय टायमिंग अजून.
मला चटवलाय का तो? पोळी गोड दी तुझ्यातला. तुझा चले भारी होता गं, लय गोड होत नाही.
हो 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 काय
टायमिंग काय झालंय चहाचा? टायमिंग काय?
पुढे घेते पुढे ये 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 तो का येते तो का तो का कशी येते बघा ये.
म्हातारी आहे.
मग काय तर मला लागते बाया घरात.
म्हातारा माणूस आहे. आहे का नाही? आहे का नाही? मम्मी म्हातारी आहे का नाही?
आजच हात उचलायला लागली तो का.
हम्म. बया,
झालं का जेवण तुझं?
जरा तुम्ही पेणारच नाही चहा.
डोकं सर. अरे वा, खरंच लागा तुला तुझं माझ्या प्रेम आहे लागा.
मग काय पेणारच नाही चहा.
उगच अगं, प्रेम असल्याशिवाय उगच तो चहा दिला का मला? दोन गोट का पण दिला. आई तुला प्यायचं आहे का? होय का आई, प्यायचं आहे का तुला?
मला नको बाबा. मी पिली.
तुझं माझ्यावर जर प्रेम असलं तर माझी खरी माया आईवरच आहे, ध्यान ठेव.
असू दे की आम्ही काय नाही म्हणतोय करा की आईचीच माया.
हा है का नाही स्वरा? खा खा. हा सकाळचा काय
चहा झाला नव्हता सकाळ.
बाटली भरली का? कधी भरणार?
आता
बाबा आंघोळ कर, आंघोळ करते.
आजीला खाय आणलं नाही तुला काल, हाय का नाही? हो, स्वराला आणलं का नाही खायला लगेच? तुला आणलं का? आणलं का खायला?
आजी मग खाया नका, मग खाया नका.
नाही का नाही आणलं तुला? आणलं का तुला खायला? आणलं का नाही?
आणि दी खाया ह्याला काय खाय दुग दिसते दुग ह्याला चकी देऊ ग.
कसला होता चहा?
आजी आजी
नाही एवढा बरं.
ठळक पाण्या
आजी हिला हिला का हिला
असलाच लागतो बाई मला पंचायत.
कडवाट कडवाट लागतोय
केक तिकेट. आजी आजी केक दिलं केक
च्या, कडवाट कडवाट लागतोय तिचा.
तुम्हाला आवडतो आईच्या हातचा.
खायला खाया.
ए कुठं गेला रे माझं पिल्लू? स्वामिनी
ये ना मला कशात स्वामीनी तुम्ही
स्वामिनी ये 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 ये. अय, बघा ना सग माझ्याकडे आता घेण्यासाठी कशी करते.
जागी शाळेत लवकर उरकून पडलीस ना.
कशाला?
मोबाईल का बघाय.
राहू दे, चौदा तारखेपर्यंत बघायची वाट.
नाही नाही ही कर की बरोबर आहे. आज आई म्हणते बरोबर आहे, खरंच बरोबर. तेवढं मॅडमची काढ की तू. लाडक्या बहिणीचं पैसे दोघीला बी आला नाही तो.
जाऊ का आता?
आयो
आता जाऊ का?
आईला आलतंय बरं. काय म्हणते म्हणजे हसती आई.
झोपती का काय बघ.
काय त्यांच्याकडे जायचं रडते पुरीला घ्या तो का पोरगी पोरगी हो का हो का मांडीवर खाली
काय झालंय? लाडक्या बहिणीचं पैसे अगोदर हिने चेक केलं. एकतीस तारखेला एकतीस तारखेला सगळ्यांना सुटलं.
मांडीवर खाली गेली तर जायसाठी
ऐका की एकतीस तारखेला सगळ्यांना सुटलं, पण कारभारीने चेक केलं फोन पेला, पैसे आलं नाहीत. आई काल गेली चेक करायला, आईचं पैसे आलं नाहीत. आता ह्यांना लाडक्या भावाला विनंती आहे, ह्यांना पैसे देऊ नका. <laughs> नाराज हो, तोंड तोंड लगेच नाराज होती ती.
पोरगी मगाच्या रडती घ्यायसाठी हो का.
चल चल चल.
अगं खाली खाली पण घेतल्या, अगं खाली खाली सरकती पोरगी.
अगं माझं पिल्लू पिल्लू, माझं एवढं पिल्लू आहे, कुठे गेलं रे?
घेऊन पोरगी
बाय. थांब थांब,
बापाला चेन नाही.
दिल्ली बदलली.
कसं काय आहे?
हे माझ्या कथा डबा.
लुंगू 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 अ, डुंगू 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 कुठं आहे? आ! काय एवढं पप्पी घेऊन देतो आहे का नाही काय? हा एवढं पप्पी घेऊन देतो.
हम्म.
बरं ते जाऊन द्या. आपला स्वयंपाक केला का नाही? बरं असून द्या. जेवली का तू? तू जेवली का?
आणखी जा की बरं जा घोडे मला
हे उरका ते शाळेत उरका उरक स्वरा. चल कसं वातावरण झालं हो का? बाय थोडं झलक दाखवा म्हणलं इथली. कुठं गेला बूट? बूट कोणी खाली टाकला माझा का?
इथली माती लोटायची.
थांब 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 थांब, मला खाली कोणती
जा पोरे डबा भर जा तुझा.
डबा भरलाय.
आबाची केस काप आपण म्हटलं तर केस काप माझी.
कधी म्हणतो
आता मशीन उतरली आहे. अगं थांब थांब, हात लावू नको. <laughs> कॅमेरा जागती वय ग. मम्मीला दाखवून दे ना. आबा बसलं तिकडं. आबा हाक मार. आबा हो का बसलं तो हो का आबा. आबा म्हणतो इकडे इकडे ये. आबाला बोलव. हे उरक आहे तुझं.
ए तर आंघोळ माझे कपडे धुवायला कुठं येते की चला.
येतीन तू हा शाळेत म्हणजे सगळंच काम होईल.
काय सगळं
बरं मी मसाला आज द्यायचा मला, पापड द्यायचं ते त्याची पॅकिंग करायची.
काय नुसतं चल की देते काय रड.
नाले वेळ लागत त्याला बरं का. Lungi dance lungi dance lungi dance lungi dance. हा, कुठे मम्मी? चला आम्ही आता स्वामीनी मी निघालो फिरायला मस्तपैकी. आता येण्यासाठी लय उशीर. पॅकअप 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 करत होती, पॅकअप पॅकअप करत होती. मी घेतलंच नाही सकाळपासून तिला, उठल्यापासून. कारण का म्हटलं घेतलं का ना लय सवय लागते तिला सारखी घ्यायची. एकटीने खेळलं पाहिजे ना. जेवढी पोरं एकटी खेळते ना मनाने तेवढं चांगलं आहे. आपण बोललंच पाहिजे नाही संगी आपण बोललो तरी. स्वामीनी हो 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 कॅमेरा धरला की तिला हीच होतं या. असून दे चला हा व्हिडिओ इथंच थांबवत. नेक्स्ट व्हिडिओ ओन्ली बंड्या लिहिल तुम्हाला. चला बाय.